Hello friends, Marathi hrudaysparshi katha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. shivgauri भाग एकतीस. शिवगौरीचे या मागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतीलच. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. मी माझ्याकडून खूप वेळा प्रयत्न केला की त्याच्या मनातून हा द्वेष काढून टाकेन, पण तो ऐकतच नाही. तसा तर जीव देईल, पण जेव्हा कधी त्याला कोणती गोष्ट समजावायला जातो तेव्हा तो मला माझी लायकी दाखवतो. एक दिवस तर राहणार नाही माझ्याशिवाय, पण बोलून दाखवणार नाही. कदाचित कुठेतरी मी कमजोर पडतो. तसं काही नाहीये, फक्त पाटील साहेबांसारख्या हट्टी घोड्यावर ताबा ठेवणं तुझ्यासारख्या सरळ गायीच्या हातात नाही. त्याच्यासाठी तर चाबूक चालवणारी वाघीण पाहिजे. गौरीची पुढची लाईन निखिलने पूर्ण केली. गौरी त्याच्याकडे बघून हसत म्हणाला, नाही बायको. निखिल तिचं बोलणं ऐकून हसला. हे सुद्धा खरं आहे आणि दिसतं तसं. पूर्णपणे भ्रमनिरास करून ठेवलंय तू त्याला. बिचाऱ्याची झोप उडाली आहे. खूपच त्रास देतेस तू त्याला. सिरियसली, जमलं तर थोडी दया कर त्याच्यावर. बाकी तुझ्या या मोहिमेत मी तुझ्यासोबत आहे. निखिल हे बोलताच दोघांनीही एकमेकांना हायफाय केले आणि हसले. ठीक आहे, मी आता निघतो. थोड्या वेळाने इथेच भेटेन आणि माझा नंबर फोनमध्ये सेव्ह आहे. जर गरज वाटली तर फोन कर. गौरीने हसत होकारार्थी मान हलवली. निखिल तिथून निघून गेला. गौरी तिथेच बसून वाट पाहू लागली. काही वेळाने खिडकीवर ठोठावण्याचा आवाज आला. गौरीने येऊन खिडकी उघडली. निखिलने पार्सल आत पास केले आणि म्हणाला, हे लवकर बाहेर घेऊन ये. गौरीने त्याच्याकडे पाहिलं आणि स्माईल करत thanks म्हणाली. त्याची गरज नाही, जेव्हा जेव्हा गरज असेल तेव्हा आवाज दे. निखिल म्हणाला. हं, एक सांगू? ऑर्डर कर. तू अंजलीला सगळं सांगून टाक. गौरीचं ऐकल्यावर निखिलच्या चेहऱ्यावरून हसू ओसरत राहिले. गौरी त्याच्याकडे बघून म्हणाली, तिला खूप चांगलं ओळखते. ती माझ्यासारखी अजिबात नाही. ती बाहेरून कितीही कणखर दिसू दे, पण आतून माझ्यासारखी स्ट्रॉंग नाही आहे. ती मनाने खूप कमजोर आहे म्हणून सांगते. माहीत आहे वहिनी, आणि म्हणूनच मला भीती वाटते. मग काढून टाक ही भीती. किती दिवस मनात लपवून जगत राहणार? सत्य एकदाच मारेल आणि खोटं प्रत्येक क्षणी मारत राहील. वहिनी, मला तिला गमवायचं नाहीये. मग तर अजिबात उशीर करू नकोस. जर तिला तुझ्याकडून सत्य कळले तर कदाचित तुझ्यावर रागावेल, तुझ्याशी बोलणे बंद करेल, पण काही वेळाने माफही करेल. पण तिला हीच गोष्ट दुसऱ्या कोणाकडून तरी कळली तर ती तुझ्या प्रेमाला धोका समजेल आणि कदाचित तुला कधीच माफ करणार नाही.
तू हिंमत करून सांग तिला, तू जे काही केलंस ते मैत्रीसाठी केलंस आणि या सगळ्यात चुकीचं माझ्यासोबत झालं, पण मी तुला माफ केलं तर ती सुद्धा करेल. गौरीचे बोलणे ऐकून निखिलने स्माईल केली आणि म्हणाला, तेच तर म्हणतोय मी वहिनी, स्वतःसोबत अन्याय करणाऱ्या व्यक्तीला आपण माफ करू शकतो, पण आपल्या माणसांसोबत चुकीचं करणाऱ्या व्यक्तीला नाही. शिव माझा मित्र आहे, त्याचं प्रत्येक दुःख आणि वेदना मला माहीत आहे आणि म्हणूनच त्याने जे काही केलं त्यात मला काहीही चुकीचे वाटले नाही आणि त्यानेही आपली लिमिट क्रॉस केली नाही. मी त्याला प्रत्येक पावलावर साथ दिली आणि मला त्याबद्दल अजिबात पश्चाताप नाही. पण याच गोष्टींना तुझ्या आणि अंजलीच्या नजरेने बघितलं तर खूप चुकीचं आहे. तू बोलतेस की तू माफ केलंस तर अंजलीही माफ करेल. जर कोणी माझ्यावर अन्याय केला तर मी त्याला नक्कीच माफ करेल, पण कोणी शिवला त्रास दिला तर कदाचित मी माफ करू शकणार नाही. मग तुला काय वाटतं, ही गोष्ट दि अंजलीपासून आयुष्यभर लपून राहील? एक गोष्ट लक्षात ठेव निखिल, सत्य फार काळ लपून राहत नाही. जितक्या लवकर तू स्वतः तिला सर्व काही सांगशील तितक्या गोष्टी सोप्या होतील, स्पेशली तुझ्यासाठी. हेच मी तुला बोललो तर? शिवला सांगून टाक की तुला सर्व काही माहीत आहे, मग तुम्हा दोघांसाठीही गोष्टी सोप्या होतील. त्याचा राग आहे तुझ्यावर की तू कसं त्याला विसरून त्याच्याशीच प्रेमाचा दावा करतेस. माझी गोष्ट वेगळी आहे. जर त्याला कळले तर त्याला वाटेल की मी त्याची त्याची दया येते आणि तो एका झटक्यात समोर येईल. मला त्याच्या मनातील कटुता हळूहळू बाहेर काढायची आहे. माझ्याशी तुझ्या खोट्याची तुलना करू नकोस. मी कोणाच्या तरी भल्यासाठी सत्य लपवत आहे आणि तू स्वतःच्या स्वार्थासाठी. माझं काम होतं तुला समजवायचं, कारण मी अंजलीला तु तुटताना पाहू शकत नाही आणि जर असं झालं तर मी तुला कधीच माफ करू शकणार नाही, असं म्हणत गौरी आपल्या कामाला लागली. निखिलने तिच्याकडे एक नजर टाकली आणि निघायला वळला. एकदा शांत मनाने आणि निस्वार्थीपणे माझ्या बोलण्याचा विचार कर आणि माझी एवढी मदत केल्याबद्दल thanks. मी जेव्हा अंजलीला सांगेन की तू माझी इतकी काळजी घेतलीस तेव्हा ती तुझ्यावर फार रागावणार नाही, गौरी त्याच्याकडे बघून हसत म्हणाली. निखिलनेही स्माईल करत होकारार्थी मान हलवली आणि म्हणाला, thank you, आणि निघून गेला. गौरी जेवण घेऊन बाहेर येत होती तेव्हा अमृता तिथे आली आणि म्हणाली, खिचडी शिजली का? खिचडी? गौरीने प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिलं. खूप मोठी खेळाडू आहेस, मानलं तुला. एकाच वेळी तिघांसोबत कसं करतेस तू हे सगळं? तुला भीती नाही वाटत? गौरीला काहीच समजले नाही आणि तिने यावेळी तिच्याकडे दुर्लक्ष करणे योग्य समजले आणि बाजूने निघून जाऊ लागली. काय झालं? काही उत्तर मिळत नाहीये की समजत नाहीये?
अमृता तिचा रस्ता अडवत म्हणाली. गौरी तिच्याकडे रोखून पाहत म्हणाली, तू क्वेश्चन पेपरमधला तो प्रश्न आहेस जो किंवा मध्ये लिहून येतो, ज्याला बहुतांश परीक्षार्थी काहीच महत्त्व देत नाहीत, समजलं? जास्त हवेत उडतेस ना आणि जीभही जास्त चालते. जस्ट वेट अँड वॉच, तुला जमिनीवर कसं आणते. एक मिनिट, तुला माझ्याशी पंगा घ्यायचा असेल तर थोडासा ॲटिट्यूड विकून मेंदू विकत घे, असं म्हणत तिने तिला ढकललं आणि पुढे सरकली. मेंदू? बघत राहा माझा मेंदू तुझ्या मेंदूला कसं ठीक करतो, अमृता म्हणाली. गौरी वळून तिच्याकडे बघत म्हणाली, कसं आहे ना, माझ्या मेंदूवर उपचार करण्यासाठी तुला खूप मोठ्या डॉक्टरांची गरज लागेल, पण तुझ्या मेंदूवर मी मोफत उपचार करेन, फक्त जरा धीर धर, असं म्हणत गौरी निघून गेली. अमृता दात विचकत म्हणाली, धीर तर तू धर, फक्त एकदा तुझं खरं रूप बाईच्या समोर आणू दे, मग तर तुझ्यावर उपचार तो स्वतः करेल. तसंही तो तुला चपलेच्या बरोबरीचं मानत नाही, त्यामुळे हे काम माझ्यासाठी अवघड नाही. गौरी डायनिंग टेबलवर आली. सगळे येऊन बसले. शालिनीने जेवणाकडे बघितलं तर तिचे डोळे आश्चर्याने विस्फारले. तिने गौरीकडे बघितलं, जी शिवच्या प्लेटमध्ये जेवण वाढत होती. मग तिने निखिलकडे पाहिले. त्याने हलकीशी स्माईल करत डोळे मिचकावले. शालिनीच्या चेहऱ्यावर आनंदाची लाट पसरली आणि ती गौरीकडे पाहत म्हणाली, वा गौरी, काय मस्त जेवण बनवलं आहेस. पहिलं खाऊन तरी घे, स्तुती करायची इतकी घाई काय आहे? शिवने म्हटल्यावर शालिनी शांत बसली. गौरीने शिवकडे बघितले आणि ताटात जेवण देताना ती हळूच म्हणाली, एवढा जळजळाट चांगला नाही पाटील साहेब, ॲसिडिटी होईल, असं म्हणत एक घास उचलून त्याच्याकडे करत ती म्हणाली, बनवणाऱ्याच्या हाताने खाल्ल्यामुळे जेवणाची चव अजून वाढते, हो ना काकी? नक्कीच. शिवने काहीच उत्तर दिले नाही आणि तिच्याकडून तिच्याकडे बघून तिच्या हातातून घास घेऊन स्वतःच खाल्ला. घास तोंडात जाताच त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्माईल आली. समोर बसलेल्या अवीची नजर बराच वेळ दोघांवर खेळलेली होती. त्याने नजर फिरवली आणि शांतपणे जेवू लागला. गौरीने निखिलकडे बघितलं तर त्याने स्माईल करत डोळे मिचकावले आणि म्हणाला, जेवण खरंच खूप छान झालंय वहिनी. गौरी हलकेच हसली. त्याचं बोलणं ऐकून शैलेश यांनी आश्चर्याने शालिनीकडे पाहिलं. शालिनी शैलेश यांच्याकडे बघून म्हणाली, सुनेने पहिल्यांदा जेवण बनवलं आहे तर शगुन नाही देणार काय? हे सगळं जेवण गौरीने बनवलंय? शैलेश यांनी विचारलं. हो, पण का? नोकर कुठे गेले? त्यांनी सुट त्यांना सुट्टी दिली तुमच्या सुनेने. म्हणाली की तिच्या फॅमिलीसाठी स्वतः जेवण बनवणार. जेवताना शिव म्हणाला. शैलेश यांना काहीच समजत नव्हते. शालिनी त्यांच्या हातावर हात ठेवून डोळे मिचकावले आणि त्यांना शांत राहण्यास सांगितले. सर्वांनी शांतपणे जेवण केले आणि आपापल्या रूममध्ये निघून गेले. निखिल शिवकडे बघत म्हणाला, मी आता निघतो, उद्या भेटू. शिवने होकारार्थी मान हलवली. बाय the way, वहिनी जेवण खूप छान बनवते, मजा आली खायला. शिव विचित्र हसला. असं का हसत आहेस? जेवण तिने नाही बनवलं, बाहेरून आलं आहे. तुला काय म्हणायचं आहे? इथेच बसला होता ना? किचनमधून फोडणीचा आवाज येत नव्हता, वास येत नव्हता किंवा तिच्या चेहऱ्यावर कसला थकवाही दिसत नव्हता, जो एवढं जेवण बनवल्यावर असायला हवा होता. आणि मग जिला एक कप चहामध्ये साखर किती टाकायची याचा अंदाज नाही, तिने एवढे परफेक्ट जेवण बनवलं. एकतर ती स्वतःला खूप हुशार समजते किंवा मला मूर्ख. तो तर तू आहेस, निखिल स्वतःशीच बडबडला. शिव त्याच्याकडे बघत म्हणाला, काही बोललास का? नाही. अरे हो, मी म्हणत होतो की तुला कळलंच होतं तर तू काहीच का नाही बोललास? शत्रू जर भ्रमात असेल तर त्याला राहू दिले पाहिजे, जेणेकरून तो आपल्या विजयात निश्चिंत राहील. हेच निश्चिंत राहणं त्याच्या पराभवाचे कारण असेल. शिवचं बोलणं ऐकून निखिलने त्याच्याकडे पाहिले. असं का बघतोयस? जायचं नाही तुला? हो, जायचं आहे ना, असं म्हणत निखिल बाहेर पडला. गौरी आपल्या रूममध्ये होती. तिच्या फोनमध्ये बीप आवाज आला. तिने उचलून पाहिलं, निखिलचा मेसेज होता. शत्रूला आपली चलाकी समजली आहे, बी केअरफुल. गौरीने वाचून स्माइली पाठवली. शिवच्या घराबाहेर काही अंतरावर असलेल्या एका पार्कमध्ये बाकावर बसून अंजली घराकडे पाहत होती. तिचा फोन वाजला. तिने फोन आन्सर केला. हा वहिनी बोल. कुठे आहे? कुठे वहिनी? तीन दिवसांपासून मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत लक्ष ठेवून आहे, पण आत जाण्याची संधी मिळत नाहीये. मला समजत नाहीये की तिला तुझा निरोप कसा पोहोचवायचा. काश काहीतरी चमत्कार घडला असता. वहिनी, कोणाचा तरी फोन येतोय, मी नंतर बोलते तुझ्याशी. अंजलीने फोन कट केला आणि स्क्रीनवर निखिलचे नाव दिसले. हम्म, बोल, अंजली म्हणाली. काय बोलू, तूच सांग. तुझा कॉल आला नाही जसा तुझा आला होता. माझी तक्रार करण्याआधी तू सांग, तुला कधी आठवण आली? सॉरी, मी कामानिमित्त शहराबाहेर आलो आहे म्हणून तुला फोन केला नाही. आता मी तक्रार करू की तू शहरात नाहीस आणि हे मला हे सांगण्याची तुला गरज वाटली नाही? काल अचानक निघावं लागलं आणि तुला सांगायला वेळ मिळाला नाही. आता वेळ मिळताच मी तुला आधी फोन केला. मला इथून दिसतंय का? तू आधी मला कॉल केलास की दुसऱ्या कोणाला? अंजली, लग्न होणार आहे, आता तरी थोडं प्रेमाने बोल. आधी तू डिसाईड कर की तुला तिखट अंजली आवडते की गोड. तुझ्या सारख्या सारख्या वेगवेगळ्या तक्रारी नाही झेलू शकत.
दोन्ही. कधी तिखट तर कधी गोड आणि आता गोड पाहिजे. निखिलच्या बोलण्यावर अंजली हसू लागली. काही बोलशील का? नाही. का? तू बोललास ना आता गोड अंजली हवी आहे, तर ती जास्त बोलत नाही. हं, ठीक आहे, मग मला एक किस दे. अंजली काहीच बोलली नाही. हॅलो हॅलो अंजली, तू ऐकते ना? हॅलो अंजली, आवाज येतोय का? हं, मग तू काहीच का बोलत नाहीस? लाजते. अंजली असं बोलताच निखिल हसला आणि म्हणाला, ओके, मी संध्याकाळी परत येत आहे, तर घरी येऊ का? घरी? हो, खूप दिवस झाले तुला बघून आणि मला काहीतरी बोलायचं आहे आणि सोबतच तुझ्याकडून दंड वसूल करायचा आहे. तर घरच ठीक राहील. मोकळा वेळ असेल. रात्रभर. रात्रभर? हो, दोन दिवसांपासून खूप थकलोय, त्यामुळे मला थोडी विश्रांती हवी आहे. बाकी काही उलटसुलट डोकं चालवू नकोस. डोकं माझं नाही, तुझं उलट चालतं. विश्रांती घ्यायची आहे तर तुझ्या घरीही घेऊ शकतोस. इथे नाही येणार तू? अरे पण का? मला तुला भेटायचं आहे. आपण बाहेर भेटू. घरी काय प्रॉब्लेम आहे? बस जे सांगायचं आहे सांगते ते ऐक. बरं मग उद्या भेटू, जिथे तू सांगशील. बाय the way, आता माझ्या घरी कोणी नाही, आईसुद्धा नाही. निखिलचे बोलणे ऐकून अंजलीचे डोळे मोठे झाले. तुला कसं कळलं की मी तुझ्या तुला माझ्या आईमुळे घरी यायला नकार दिला? बस कळलं. उद्या भेटू. नाही, मला काही महत्त्वाचं काम आहे. काम? हो, ते झालं की मी तुला भेटेन. अंजली, कोणताही प्रश्न विचारू नको, कारण मी तुला काहीही सांगणार नाही. फक्त प्रार्थना कर की माझं काम लवकर होऊ दे. ठीक आहे, नाही प्रश्न विचारत. फ्री झालीस की कॉल कर, असं म्हणत निखिलने फोन कट केला. अंजलीला त्याच्या आवाजातून वाटत होतं की तो नाराज झाला आणि त्याचं बाय न बोलता फोन डिस्कनेक्ट करणं याची पुष्टी करत होतं. अंजली त्याला फोन करणार तेवढ्यात तिच्या फोनवर एक अननोन नंबर फ्लॅश होऊ लागला. अंजलीच्या कपाळावर गुजबम्प्स आले. तिने फोन आन्सर केला. पलीकडून गौरीचा आवाज आला. हॅलो अंजली. गौरी? हो, कशी आहेस तू? मी ठीक आहे, तू कशी आहेस? ठीक आहेस ना? हो, मी ठीक आहे. खूप आठवण येत होती तुझी. खूप मन करत होतं तुझ्याशी बोलायचं. एक मिनिट, हा नंबर कोणाचा फोन आहे हा? त्याने तुला फोन घेऊन दिला? ते सगळं नंतर, आधी सांग वहिनी ठीक आहे ना? गेल्या काही दिवसांपासून मला खूप अस्वस्थ वाटत होतं. विचार करत होते कोणाला विचारावं. तुझा नंबरही आठवत नव्हता. मग मी. गौरी बोलता बोलता थांबली. मग काय? मला आठवला. ते सोड, सांग ना वहिनी कशी आहे? ठीक नाहीये ती. एकदा भेट तिला, कदाचित ती ठीक होईल. हेच सांगण्यासाठी मी तीन दिवसांपासून तुझ्या घराबाहेर बसून संधी शोधत होते. तू इथे काय करतेस? तू जा, नाहीतर तुला कोणीतरी बघितलं तर. तू जा इथून. मी निघून जाईन, पण तू वहिनीला एकदा भेटायला हवं. तिची तब्येत अजिबात ठीक नाहीये. अनामिका वहिनीने मला फोन करून ही बातमी तुझ्यापर्यंत पोचवायला सांगितली आहे.
पण अंजली, मी कसं भेटू तिला? मी इथून बाहेर पडू शकत नाही आणि मी कशी तरी बाहेर पडले तरी देशमुख हाऊसमध्ये मला येऊ देणार नाहीत. मग आजोबा? तुला तर सगळं माहीत आहे. हो माहीत आहे, पण एक मार्ग आहे. वहिनीचे पप्पा हॉस्पिटलमध्ये आहेत. तू कशी तरी तिथे पोचून भेट तिला. मी आणि अनामिका वहिनी बाकी सगळ्यांना तिथून बाहेर काढू. आम्ही सांभाळू, तू फक्त तिथे ये. मी प्रयत्न करते. गौरीचे प्रयत्न आजपर्यंत कधीही अयशस्वी झाले नाहीत आणि आजही होणार नाहीत, जर तिचा स्वतःवर तोच आत्मविश्वास असेल तर. गौरीची अंजली तिच्यासोबत होती, त्यामुळे ती कधीच अयशस्वी झाली नव्हती. पण आता आताही अंजली तिच्यासोबत आहे प्रत्येक पावलावर. तू आहेस, मी आहे, तर कोणतंही काम अशक्य नाही. आम्हाला हरवण्याइतकं चांगलं नशीब कोणाचंच नाही. अंजली म्हणाली तसे गौरीचे डोळे भरून आले. हम्म, आपण नसताना आपल्या शत्रूचे नशीब कधीच चांगलं असू शकत नाही. हम्म, तू इथे सांभाळ आणि मी तिकडे सांभाळून घेईन. फक्त एकदा हॉस्पिटलमध्ये ये. ठीक आहे, करते काहीतरी व्यवस्था. All the best. Hmm, bye, take care. एवढं बोलून अंजलीने फोन ठेवला आणि शिवच्या घराकडे बघत म्हणाली, कधी कधी चमत्कारही घडतात, फक्त हेतू खरा असावा लागतो. असं म्हणत ती उठली आणि घराकडे निघाली. शिवच्या हाताची हालचाल आता चांगली होऊ लागली होती आणि तो आजपासून ऑफिसला जायला लागला होता. संध्याकाळी गौरी किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी करत होती. संधी साधून शालिनी आणि शिवानी तिला मदत करायला आले. गेले दोन दिवस गौरी कसं तरी त्यांच्या मदतीने शिवचे चॅलेंज पूर्ण करत होती, पण तो त्याच्या बाजूने तिच्यासाठी अडचणी निर्माण करत होता, तिचे काम वाढवत होता. तिथे शिवच्या सूचनेनुसार गार्ड्स शिवला न विचारता बाहेरून कोणालाही आत येऊ देत नव्हते. त्यामुळे कधीकधी गौरीला स्वतःचाच राग यायचा. अमृताही घरी नव्हती आणि शिवसुद्धा नव्हता, म्हणून दोघांनी पटकन सर्व स्वयंपाक तयार करून घेतला. शालिनीने गौरीला विचारात हरवलेली पाहून तिला कारण विचारले. गौरीने तिच्याकडे बघितले आणि तिला सर्व काही सांगितले आणि सांगितले की तिला नम्रताला भेटायचं आहे. मग यात एवढं घाबरायचं काय? आधीच सांगायचं. चल, मी तुला घेऊन जाते. पण तो त्याच्या परवानगीशिवाय मला घराबाहेर पडू दिलं जाणार नाही, गौरी म्हणाली. त्याच्याशी मी बोलेन. जास्तच झालं तर गार्ड्सला सोबत घेऊन जाऊ. तू चल, तयार हो, शालिनी म्हणाली. गौरीने तिच्याकडे बघून तिला मिठी मारली. जा, लवकर तयार हो. शिवची यायची वेळ झाली आहे. तो येण्यापूर्वी आपल्याला निघावं लागेल. गौरीने होकारार्थी मान हलवली आणि आपल्या रूममध्ये येऊन कपडे बदलले आणि काही वेळाने बाहेर आली. दोघीही बाहेर निघायला लागल्या तेवढ्यात गाडीचा आवाज आला. दोघांनीही एकमेकांकडे पाहिले. आला का आता? काही होत नाही, चल, मी काहीतरी बहाणा करेन, सांगेन की तुझी तब्येत ठीक नाही, शालिनी म्हणाली आणि गौरीचा हात धरून ती दाराकडे निघाली.
त्याचवेळी शिवही तिथे आला. निखिलही त्याच्यासोबत होता. दोघींना बाहेर जाताना पाहून शिवने डोळे बारीक करून विचारले, तुम्ही दोघी कुठे चालला आहात? हिची तब्येत ठीक नाहीये म्हणून तिला डॉक्टरांकडे घेऊन जात आहे. शिवने गौरीकडे बघितलं, जी आपली नजर चोरत होती, आणि म्हणाला, काय झालं हिला? अरे ते. शालिनी तिचे वाक्य पूर्ण करण्याआधीच गौरीला मळमळ झाली आणि ती आत धावली. हे बघून शालिनीच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि पण ती लगेच लपवत म्हणाली, बघितलं, मी बघते तिला, असं म्हणत ती तिच्या मागे गेली. वॉशरूममधून गौरीच्या उलट्या करण्याचा आवाज येत होता. शालिनी दरवाजावर थाप देत म्हणाली, गौरी, तू ठीक आहेस? दार उघड. काही वेळाने गौरीने दार उघडले. तिचा संपूर्ण चेहरा लाल झाला होता. शालिनीने पाहिल्यावर तिच्या चेहऱ्याचा रंग बदलला. ती तिच्या गालाला स्पर्श करत म्हणाली, तू ठीक आहेस? अचानक काय झालं? माहीत नाही काकी, विचित्र फील होतंय. गौरीने आपलं बोलणं पूर्णही केले नाही आणि पुन्हा आत धावली. तिला उलट्या होताना बघून ग शालिनीच्या डोक्यावर काळजीच्या रेषा उमटल्या. आतापर्यंत तिला वाटत होतं की कदाचित गौरी नाटक करत आहे. तिथे शिव आणि निखिलने एकमेकांकडे पाहिलं. शालिनी गौरीजवळ गेली आणि तिच्या पाठीवर हात फिरवत म्हणाली, अचानक काय झालं बाळा? ती तिचा चेहरा साफ करून तिला बाहेर घेऊन आली. शिवने तिच्याकडे बघितले. तिच्या चेहऱ्यावर आणि मानेवर लाल रॅशेस उठले होते. तो तिच्या जवळ आला आणि तिचे केस मागे करत म्हणाला, हे सर्व काय आहे? काही उलटसुलट खाल्ले का, ज्याची तुला ॲलर्जी आहे? नाही, असं तर काही. गौरी आपल्या तोंडावर हात ठेवून पुन्हा वॉशरूमकडे पळत सुटली. निखिल, गाडी काढ, असं म्हणत तो गौरीच्या मागे गेला. तिचा चेहरा स्वच्छ करून तो म्हणाला, आधीच सांगता आलं नाही जर तुझी तब्येत ठीक नव्हती तर? गौरीने त्याच्याकडे पाहिलं. तिचे डोळे बंद होत होते. शिवने तिला सांभाळत तिच्या गालावर थोपटले. तू ठीक आहेस? गौरीने होकारार्थी मान हलवली. चल, शिव म्हणाला आणि तिला धरून बाहेर घेऊन आला. तो गाडीच्या दिशेने निघाला की गौरीने पुन्हा मागे जाण्याचा प्रयत्न केला, पण अडखळली. शिवने तिला सांभाळले, पण गौरीने शिववर उलटी केली. शिवने तिच्याकडे बघितले. गौरी बेशुद्ध होत होती. तिने त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाली, सॉरी, मी जाणून बुजून नाही केलं. तिचा आवाज लटपटत होता. It's okay, relax. शिवने खिशातून रुमाल काढला आणि गौरीचा चेहरा स्वच्छ करून तिला आणून गाडीत बसवले. मग त्याने आपल्या कपड्यांकडे बघितले आणि कोट काढून शिव शिवानीच्या हातात दिला आणि गौरीसोबत गाडीत बसला.
शालिनी येऊन पुढे निखिलसोबत बसली. निखिलने गाडी स्टार्ट केली. गौरीचा चेहरा घामाने डबडबलेला होता आणि डोळे बंद होत होते. शिवने तिच्याकडे बघितले आणि दात विचकत म्हणाला, काळजी घेऊ शकत नाही? नक्कीच काहीतरी चुकीचं खाल्लं असणार तू. मग तिच्या ओढणीने तिच्या चेहऱ्यावरचा घाम पुसला आणि तिला स्वतःच्या मिठीत घेत निखिलला म्हणाला, बैलगाडी चालवत आहेस? फास्ट चालव. गौरीने हळूच डोळे उघडून शिवच्या चेहऱ्याकडे पाहिले. त्याच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती. शिवने तिला आपल्या बघ आपल्याकडे बघत बसताना पाहिले आणि म्हणाला, डोंट वरी, लवकरच पोचू. असं म्हणत त्याने तिला आपल्या मिठीत घेतले. एवढी काळजी आहे तर दाखवत का नाहीस? का घातला आहेस हा द्वेषाचा मुखवटा? गौरी म्हणत म्हणाली. फ्रेंड्स, पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा आणि स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि हो, जर कोणाला हाऊसवाईफलाही घरी बसून Digital Skills करून शिकून काम करायचं असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. धन्यवाद.